तर या विद्यानिधी शिक्षण संकुलामध्ये ज्यावेळेस आपण सर्वजण आलो त्यावेळेस आपल्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची भीती होती, पण आत्ता या शाळेतून जाताना आपल्या मनामध्ये या शाळेबद्दलची एक भक्ती तयार झालेली आहे, याचा खरं तर अभिमान मला या ठिकाणी वाटतोय. खरं तर या सर्व शिक्षकांचं आणि आमचं नातं म्हणजे डोळ्याचं आणि हाताचं नातं असतं तसंच आहे, कारण हाताला लागल्यानंतर आपोआप डोळ्यातनं पाणी येतं, हात वर येऊन डोळ्यातले पाणी पुसतात. तसंच नातं शिक्षकांचं आणि आमचं या शिक्षण संकुलामध्ये निश्चितच तयार झालं. खरं तर तुम्हा मला एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा आपल्या भविष्यामध्ये आत्मविश्वासाने येणाऱ्या संकटांना सामोरे जाण्यासाठी, लढण्याची जिद्द निर्माण करण्यासाठी या शिक्षकांनी जे कष्ट केलंय आणि त्या कष्टातनं तुम्हा आम्हाला घडवलेलं आहे, त्यामुळे या शिक्षकांचे खऱ्या अर्थानं आपण या ठिकाणी आभार मानले पाहिजेत. खरं तर आमच्या मुख्याध्यापिका नेहमी सांगत असतात की संधी कधी कुठनं कशी येईल याचा आपल्याला काही मेळ नसतोय, कल्पना नसते. त्यामुळं मी नेहमी एखाद्या कवितेचा कागद माझ्या खिशात ठेवत असतो, त्यामुळं आज तो उपयोगाला येतोय. मी एक कविता लिहिली होती शिक्षकांवरती, म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam त्यांच्या शिक्षकांबद्दल किंवा त्यांच्या मनातलं किंवा त्यांना उद्देशून सदर कविता मी लिहिली होती एका वर्षापूर्वी, तर ती मी सादर करतो. की आयुष्याच्या वाटेवरती पुढे पुढे जात होतो, आयुष्याच्या वाटेवरती पुढे पुढे जात होतो, रस्ता खूप त्रासदायक होता, वेदनादायक होता, त्या काळोख्या विळख्यात साचलेला होता, काळोख्याच्या विळख्यात साचलेला होता, पण त्या रस्त्यावर प्रकाश देणारा माझा शिक्षक मात्र माझ्या मागे उभा होता. प्रफुल्लित मनानं व यशस्वी वृत्तीनं, प्रफुल्लित मनानं व यशस्वी वृत्तीनं जेव्हा गेला APJ शाळेत, तेव्हा माझा शिक्षक बसला होता, घेऊन विचारांचा आहेर, घेऊन विचारांचा आहेर. भारतरत्न स्वीकारताना तो हातावरील काठीचा वन मला आठवला. खरं तर APJ doctor Abdul Kalam ज्यावेळेस भारतरत्न स्वीकारतात त्यावेळेस ते त्याला उद्देशून असं म्हणू शकतात, असं मी लिहिलंय की भारतरत्न स्वीकारताना तो हातावरील काठीचा वन मला आठवला, पण भारतरत्न स्वीकारताना माझा शिक्षक मात्र माझ्या अंतर्मनात ढवळला, माझा शिक्षक मात्र माझ्या अंतर्मनात ढवळला. त्याच जिज्ञासू वृत्तीनं प्रयत्न करीत होतो राष्ट्रपती झाल्यावर, त्याच जिज्ञासू वृत्तीनं प्रयत्न करीत होतो राष्ट्रपती झाल्यावर, क्षणोक्षणी पोचवत होतो शिक्षकांची ती वृत्ती घराघरांवर, घराघरांवर.
आप स्टॉल लगाओ, स्टॉल लगाओ भारत माता की.
निश्चितपणानं शिक्षकांनी जो विचार, जी संस्कृती, जो सृजनशीलपणा तुमच्या आमच्या मनामध्ये दिलेला आहे, तोच या आगामी काळामध्ये या भारताच्या कल्याणासाठी तुम्ही आम्ही वापरलं पाहिजे.
हाँ, 11 11:15 बजे को लगाओ, 11, 11:15।
खरं तर निरनिराळी स्वप्न, निरनिराळी ध्येय तुमच्या आमच्या पुढं आहेत. या शिक्षण संकुलामध्ये अनेक स्पर्धा घेतल्या जातात, त्या स्पर्धातून आपलं व्यक्तिमत्व घडत असताना तेच व्यक्तिमत्व उद्या भारताच्या कामी येणार आहे.
11:15 को लगाओ, 1:15।
खरं तर हा जो आपला भारत आहे त्या भारताला समृद्ध करण्यासाठी, महासत्ता करण्यासाठी अशा पद्धतीचं ज्ञानगंगा या शाळेने आम्हाला त्या ठिकाणी निश्चितच दिली. आमच्या स्वप्नाला बळकटी देण्यासाठी, आमचं जे ध्येय आहे, आमचं जे उद्दिष्ट आहे ते पदप्राप्त करण्यासाठी या शाळेने जे मार्गदर्शन केलं ते निश्चितपणानं अनमोल आहे. आपल्या शाळेतल्या शिक्षकांचे विचार, त्या विचारांनी तुम्ही आम्ही निश्चितच प्रेरित होत असतो. प्रत्येक स्पर्धा असो किंवा व्यक्तिगत मन असो, प्रत्येक ठिकाणी तुम्हा आम्हाला प्रेरणा देण्याचं आणि प्रत्येक ठिकाणी धाडसानं प्रत्येक संकटासमोर सामोरे जायला आणि उभं ठाकायला या शाळेने आपल्याला शिकवलं. खरं तर या शाळेत तुम्हा आम्हाला राष्ट्रभक्तीची, राष्ट्रप्रेमाची आणि राष्ट्राला समर्पित होण्याची प्रेरणा प्रत्येक टप्प्यावरती दिलेली आहे. शाळेत साजरे होणारे सण, या सणांमधून किंवा शिवजयंतीमधून, अनेक महापुरुषांच्या जयंत्यांमधून ते महापुरुष तुमच्या आमच्या मनामध्ये, अंतर्मनात टिकवून ठेवण्याचे काम, त्यांचे विचार तुमच्या आमच्या अंतर्मनात घालण्याचं काम शाळेने केलं. खरं तर आता सुट्टीच्या कालावधीमध्ये आपण कुठं गावी जाण्याचा विचार किंवा अजून कुठेही, त्यावेळेस खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजश्री छत्रपती शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, प्रत्येकाला आपण समजून घेतलं पाहिजे. ज्यावेळेस महापुरुषांच्या विचारांना आपण समजून घेऊ त्यावेळेस खऱ्या अर्थाने ही भारत माता आपल्याला समजेल आणि ज्यावेळेस भारत माता समजेल त्यावेळेस आपल्याला आपल्या यशाच्या वाटेवरती जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. त्यामुळे ही समाज व्यवस्था तुम्ही आम्ही समजून घेतली पाहिजे. राजश्री छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले ज्यांचं नामकरण आपण सतत करत असतो त्या प्रत्येकाला आपण समजून घेतलं पाहिजे. त्यावेळेस तुमचं आमचं स्वप्न 100% पूर्ण होणार हा विश्वास हा मला आत्ता आहे, तो माझ्या शाळेमुळे आहे. कारण प्रत्येक महापुरुष, त्यांचा विचार, त्यांचा आत्मसन्मान, त्यांची वृत्ती, त्यांचं कार्य आपण आत्मसात करण्याचं काम करतो, ते वाचनातून आपल्याला कळतं. पण समाजातील तळागाळातील असलेल्या सर्वसामान्य लोकांशी संवाद साधल्यानंतर खऱ्या अर्थानं तो विचार, ती समृद्धी, ती वृत्ती निश्चितपणानं आपल्याला करते. इतिहासाचा अभ्यास आपण दहावीला करतो, ते मार्क्सवादी इतिहास असेल, वंचितांचा इतिहास असेल किंवा राष्ट्रवादी इतिहास असेल, या सगळ्यांमधनं आपल्याला तेच समजतं की तळागाळातल्या लोकांबरोबर आपण संवाद साधला पाहिजे. आणि ग्रामीण भागामध्ये त्या तांड्यावरती, वस्तीवरती, वाडीवरती, तिकडं डोंगरामध्ये असणारा म्हणजे त्यांच्याशी आपण कुठेतरी संवाद साधला पाहिजे. ही व्यवस्था आपण समजून घेतली पाहिजे. कारण आज सुद्धा तो आमचा आदिवासी बांधव पांढरपेशा समाज, पांढरपेशा माणसं पाहिल्यानंतर डोंगराच्या टोकाला पळून जातो, त्याला आपण समजून घेतलं पाहिजे. त्या गोरगरीब ऊसतोड कामगाराला आपण समजून घेतलं पाहिजे कुठंतरी ग्रामीण भागामध्ये. त्यावेळेस ही व्यवस्था आपल्याला समजेल आणि ज्यावेळेस ही व्यवस्था, ही ब्युरोक्रेसी आपल्याला समजेल, त्यावेळेस आपण लढण्यासाठी खऱ्या अर्थानं सक्षम बनू. आणि हा सक्षमपणा, ही लढण्याची वृत्ती या शाळेने तुमच्या आमच्यामध्ये निर्माण केले. त्यामुळे या शाळेला कधीही न विसरता सातत्याने या शाळेने दिलेले विचार, संस्कार, राष्ट्रभक्तीची प्रेरणा, राष्ट्र समर्पितेची वृत्ती ही प्रत्येक वळणावरती तुमच्या आमच्या उपयोगाला येणार आहे. ती उपयोगी करून या राष्ट्रासाठी तुम्ही आम्ही समर्पित झालं पाहिजे. आणि हा विचार सार्थ घडवून एक नवा क्रांतीवीर असा हा भारत घडवून एक महापुरुषांच्या विचाराने तुम्ही आम्ही आपल्या यशाच्या मार्गावरती पदार्पण केलं पाहिजे, एवढंच मला वाटतं. आणि या शिक्षकांनी जे आम्हाला घडवलंय, या शिक्षकांनी जी प्रेरणा आम्हाला दिली, त्यानिमित्त मी सर्वच शिक्षकांचा आभार मनापासून मानू इच्छितो. कारण आमच्या शाळेमध्ये कुठलाही शिक्षक हा कमी किंवा जास्त नाही, प्रत्येकाच्या मनामध्ये विद्यार्थ्याबद्दल आपुलकी प्रेम असणारे शिक्षक आमच्या शाळेमध्ये आहेत. त्यामुळे कुणाची एका एका शिक्षकाची मी स्तुती करू शकत नाही, कारण प्रत्येक समान आहे आणि त्या समान शिक्षणाने प्रत्येक शिक्षक हा पहिलीपासून दहावीपर्यंत आमच्यासाठी झटलेला आहे, आमच्यासाठी संघर्ष केलेला आहे, मेहनत केलेली आहे. वेळात वेळ म्हणजे कार्यालयीन वेळ संपून सुद्धा ते आमच्यासाठी शाळेत थांबून आमच्या काही विज्ञान प्रकल्प असतील, अनेक आंतरशालेय स्पर्धा असतील, प्रत्येक स्पर्धेसाठी मदत करत असतात. असे शिक्षक आम्हाला भेटली हे आमचं भाग्य आहे, हे आमचं नशीब आहे. आणि देवाने आम्हाला या भूमीमध्ये, या भारतासारख्या देशामध्ये जन्माला घालून विद्यानिधीसारख्या शाळेत पाठवलं, यासाठी खऱ्या अर्थाने देवाचे सुद्धा तुम्हाला आम्हाला आभार मानावे लागतील. खरं तर मी शिक्षकांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.